मकर संक्रांतीचा सण म्हणलं की सर्व स्त्रियांना पहिलं आठवतं ते म्हणजे सौभाग्यलंकार आणि त्यातीलच एक म्हणजे बांगड्या. हातात बांगड्या, सोबत कपाळी लाल कुंकू, पायात पैंजण, जोडवी आणि मंगळसूत्र घालणे हे विवाहित स्त्रियांचे महत्त्वाचे शृंगार आहेत आणि या शृंगाराशिवाय स्त्रियांचे सौंदर्य हे अपूर्ण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीला जेव्हा आपण बांगड्या भरतो तेव्हा कोणत्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या आपण चुकूनही घालायच्या नाहीत, त्याबरोबर संक्रांतीसाठी बांगड्या भरताना कोणते रंग शुभ आहेत आणि बांगड्या भरताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत, तसेच मकर संक्रांतीला अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी चुडा घालण्याची परंपरा आहे, तर ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता विवाहित स्त्री म्हणलं की सौभाग्यालंकार हे आलेच. जसं मंगळसूत्र हे सौभाग्याचं प्रतीक आहे, अगदी त्याचप्रमाणे बांगड्या हे सुद्धा सौभाग्यकारकच आहेत. हातात बांगड्या घालण्याची परंपरा अगदी प्राचीन काळापासून सुरू आहे, पण आता हल्ली फॅशनच्या नावाखाली बऱ्याच स्त्रिया बांगड्या घालण्याचं टाळतात. विवाहित असून सुद्धा त्यांच्या हातामध्ये एकही बांगडी नसते, त्याऐवजी त्या ब्रेसलेट आणि घड्याळ घालणं पसंत करतात. पण तुम्ही पूर्वीच्या स्त्रिया बघा, आपली आजी, आई, काकू असेल, त्यांच्या हातामध्ये अगदी हात भरून भरून एक एक दोन दोन डझन बांगड्या असतात आणि त्या नेहमी संक्रांतीला बांगड्या भरतात आणि भरताना सुद्धा अगदी हात भरून बांगड्या घालतात. कारण पूर्वीच्या स्त्रियांना बांगड्या खूप आवडतात म्हणून त्या घालतात. खरं तर त्यामागे वेगळेही काही कारणं आहेत, तर ते त्यांना कदाचित माहीत नसेल, पण आवडतात म्हणून घालतात. तसं आपल्यालाही आवडलं पाहिजे. म्हणजे आपल्यासारख्या मुलींनी खूप जास्तीच्या किंवा डझनभर बांगड्या घालाव्या असं मी म्हणणार नाही, पण किमान 2 तरी बांगड्या आपल्या हातामध्ये असायलाच हव्यात. आणि मग जेव्हा एखादा सण समारंभ असतो तेव्हा आपण मात्र जास्तीच्या बांगड्या नक्कीच घालू शकतो. बांगडी हा असा एक अलंकार आहे की ज्यामुळे स्त्रिया सुंदर दिसतात, आकर्षक दिसतात, त्याचप्रमाणे त्या संस्कृत वाटतात व त्यामुळे त्यांची सुंदरता वाढते. बांगड्यांना सुद्धा 16 शृंगारामध्ये खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. बांगड्यांशिवाय शृंगार पूर्ण होत नाही, त्यामुळे सणावारात बांगड्यांना विशेष महत्त्व दिले जाते. कारण बघा, देवस्थानच्या ठिकाणी जाऊन आपण जेव्हा देवीची ओटी भरतो तर तेव्हा त्या ओटीमध्ये बांगड्या सुद्धा असतात आणि बांगड्या या सौंदर्यच वाढवत नाही तर आरोग्यासाठी सुद्धा तेवढ्याच फायदेशीर आहेत. आपल्या हिंदू धर्मात महिलांसाठी काचेच्या बांगड्या घालणे जास्त शुभ मानले जाते. काचेच्या बांगड्या घालण्याचे धार्मिक महत्त्व तर आहेच, शिवाय आरोग्यालाही त्याचा फायदा होतो. ज्या घरात काचेच्या बांगड्यांचा आवाज होतो त्या घरात नकारात्मक ऊर्जा अजिबात राहत नाही आणि उलट बांगड्यांच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर ज्या घरात बांगड्यांचा खळखळाट आवाज होतो त्या घरात माता लक्ष्मीचा वास कायम राहतो असेही म्हणतात. आणि दुसरीकडे धार्मिक मान्यतेनुसार काचेच्या बांगड्या सौभाग्याचे प्रतीक मानल्या जातात. बांगड्या घातल्यामुळे मनगटापासून सुमारे 6 इंचापर्यंत अनेक एक्युप्रेशर पॉइंट्स आहेत, ज्याच्या दाबामुळे शरीरातील थकवा नष्ट होऊन ऊर्जा शिल्लक राहते आणि त्यामुळे हृदय आणि श्वसनाचे आजार सुद्धा होत नाहीत. आणि धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतींचे वय वाढते. बांगड्यांच्या आवाजाने स्त्रियांच्या मनावर सुद्धा शुभ प्रभाव पडतो, म्हणून पूर्वी प्रत्येक स्त्रियांच्या हातामध्ये भरपूर बांगड्या असायच्या. बांगड्या महिलांना शक्ती देण्याचे काम करतात, कारण बघा, आपल्या हातांचं मनगट हे सतत हालचाल होणारा अवयव आहे. विशेषतः स्त्रियांना धुनी, भांडी, स्वयंपाक, कचरा काढणे इत्यादी सर्व कामे हातानेच करावी लागायची. त्यामुळे मनगटाची सतत हालचाल होती आणि त्यामुळे बांगड्यांच्या घर्षणामुळे रक्ताभिसरण सुरळीत होते, वातावरणातील नकारात्मकताही दूर होते. त्यामुळे विवाहित स्त्रियांनी रोज 2-2 तरी बांगड्या आणि सणावाराच्या दिवशी 6-6 बांगड्या तरी आपल्या हातामध्ये अवश्य घाला. संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनीच नाही तर अगदी मुलींनी सुद्धा बांगड्या घालायलाच हव्यात. बांगड्या आपण हातात घातल्या तर आपल्याला आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते. आणि बांगड्यांचे शुभ रंग सांगायचे झाले तर आपल्या हिंदू धर्मात जास्तीत जास्त हिरवा रंग हा बांगड्या घालण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे आणि तो सौभाग्याची वृद्धी करणारा रंग मानला जातो. त्यामुळे आपल्याला शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत काचेच्या. बघा, देवीच्या गाभाऱ्यामध्ये हिरवी साडी, हिरव्या बांगड्या हे शुभ मानले जात असल्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या जातात. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे, कारण बघा, नवरीला सुद्धा लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा घातला जातो. नवरीच्या आयुष्यात कायम सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरण्यात येतो. देवीचे प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं म्हणून हिरवा रंग मानला जातो आणि यामुळेच नवरी आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्या बांगड्यांचा समावेश करते. त्यामुळे तुम्हाला जमलं तर रोज 2 हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये अवश्य घाला आणि येत्या संक्रांतीला सुद्धा तुम्ही 6-6 का होईना हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घातल्या पाहिजेत. त्याचबरोबर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या सुद्धा घालू शकता. लाल रंग हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं स्वतःचं असं वेगळं महत्त्व आहे. प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. आपल्या सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे लाल रंगाचं असतं, त्यामुळे लाल रंगाचं सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण देवीची कोणतीही पूजा मांडताना शक्यतो लाल रंगाचं वस्त्र टाकतो, कारण देवीला लाल रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे तुम्ही लाल रंगाच्या काचेच्या बांगड्या सुद्धा नक्कीच घालू शकता, पण शक्यतो काचेच्याच बांगड्या वापरा. काचेच्या बांगड्यांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता हल्ली प्लॅस्टिक किंवा मेटलच्या सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या मिळतात, त्या सुद्धा तुम्ही घालू शकता, पण आपल्या हिंदू धर्मात काचेच्या बांगड्या या खूप शुभ मानल्या जातात. त्यामुळे सणाच्या दिवशी तरी किमान हातामध्ये काचेच्या बांगड्याच घाला. लाल हिरव्या बांगड्याऐवजी तुम्ही पिवळ्या, केशरी, गुलाबी या रंगाच्या बांगड्या सुद्धा घालू शकता.
पण आपल्याला या दिवशी पूर्ण काळ्या रंगाच्या आणि पूर्ण पांढऱ्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत. काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मात अशुभ मानला जातो आणि यंदा संक्रांत पण काळ्या रंगावरती आली आहे, त्यामुळे आपल्याला काळी साडी आणि काळ्या बांगड्या ह्या अजिबात घालायच्या नाहीत. त्यामुळे तुम्ही काळा आणि पांढरा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू शकता आणि त्यातल्या त्यात त्या बांगड्या काचेच्या असतील तर खूप जास्त चांगलं राहील. आणि मग मकर संक्रांतीसाठी तुम्ही ज्या कोणत्याही बांगड्या भरलेल्या असतील त्या बांगड्यांच्या मागे लाखेचा चुडा घालायला विसरायचं नाही. मकर संक्रांतीसाठी लाखेचा चुडा घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. मकर संक्रांतीला अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी लाखेची चुडे घालण्याची परंपरा आहे. महाराष्ट्रात बघा, पंढरपूर, तुळजापूर अशा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी लाखेचा चुडा घालणं खूप शुभ मानलं जातं. सौभाग्यवती स्त्रिया पंढरपूरला श्री पांडुरंग व रुक्मिणी माता यांचे दर्शन घेतल्यावर लाखेचा चुडा घालतात. त्यामधील स्त्री भाविक रुक्मिणी मातेचा आशीर्वाद म्हणून लाखेचा चुडा घालतात. पंढरीची वारी चुड्यांशिवाय पूर्ण होत नाही असे अनेक जण म्हणतात. आणि मकर संक्रांतीसाठी आपल्या प्रत्येक गावामध्ये लाखेचे चुडे आपल्याला मिळत असतात, तर ते आपल्याला आपल्या बांगड्यांच्या मागे घालायचे असतात. सौभाग्याचं लेणं म्हणून संक्रांतीच्या काळात पंढरपुरी लाखी चुडा स्त्रिया हळदी कुंकाचे वाण देऊन देवीला चढवतात. मकर संक्रांतीला बांगड्या भरल्यानंतर मग लाखेचा चुडा फोडून तो गरम करून हातावर चढवला जातो. तेव्हा खास करून एक वाक्य बोलले जाते, लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखानं राहो तुमचा नवरा बायकोचा जोडा. म्हणजे अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी तुम्ही या दिवशी हा लाखेचा चुडा घालायचा आहे. संक्रांतीच्या काळात या चुड्याला सर्वाधिक मागणी असते. बदलत्या युगात बांगड्यांचे जसे नवनवे प्रकार बाजारात आले आहेत, त्याप्रमाणे लाखेच्या चुड्यांचेही प्रकार बाजारामध्ये येत आहेत. लाखेचा चुडा घातल्यावरती त्याबरोबर पाटलीसुद्धा घातली जाते. चुडा आणि पाटली असं दोन्हीही घालतात. मकर संक्रांत म्हटलं की सुवासिनीचं लेणं म्हणून लाखेच्या चुड्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा संक्रांतीला बांगड्या भरल्यानंतर लाखेचा चुडा आणि पाटली आपल्या हातामध्ये अवश्य घाला. आता या व्हिडिओमध्ये माझ्या हातामध्ये बांगड्यांच्या मागे जे पिवळ्या रंगाचं दिसतंय त्याला लाखेचा चुडा म्हणतात आणि लाल रंगाची बांगडी आहे त्याला पाटली म्हणतात. आणि बांगड्या घालण्याचे नियम सांगायचे झाले तर आपल्या दोन्ही हातामध्ये एकसारख्या संख्येने कधीही बांगड्या भरायच्या नाहीत. फक्त आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. उदाहरणार्थ तुम्ही 6-6 बांगड्या घातल्या असतील तर एका हातामध्ये एक बांगडी जास्त, म्हणजे एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातात 7 अशा प्रकारे आपल्याला बांगड्या भरायच्या आहेत. आणि तुम्ही पहिल्या बांगड्या काढून दुसऱ्या भरणार असाल तर फक्त हात कधीही आपल्याला पूर्ण रिकामे करायचे नाहीत. आपल्याला त्या हातामध्ये एखादा दोरा बांधायचा आहे किंवा ब्रेसलेट घातलं तरीही चालेल आणि मग एखादी बांगडी चढवल्यावरती मग ते ब्रेसलेट किंवा दोरा काढायचा आहे. तुम्ही कधी कासारसुद्धा बघा, बांगड्या भरताना आधी नवीन बांगड्या भरतात आणि मग मागच्या बांगड्या फोडून काढतात. आणि त्यानंतर तिसरा नियम म्हणजे आपल्याला आपल्या हातामध्ये कधीही पिचकलेली बांगडी घालायची नाही. बांगडी पिचकलेली दिसली की ती आपल्याला लगेच काढून टाकायची आहे आणि पिचकलेली बांगडी आपल्या हातामध्ये अजिबात ठेवायची नाही.
तर अशा प्रकारे तुम्ही सर्वजण सुद्धा या संक्रांतीला अवश्य घाला. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.